नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कोणकोणत्या गोष्टीवरती बारीक लक्ष देऊन आपला दूध व्यवसाय यशस्वी केला जाऊ शकतो, कोणकोणत्या प्रकारच्या गोष्टी आहेत की दूध व्यवसायाला एक घातक प्रकारचं स्वरूप देऊ शकतात, त्या गोष्टींवरती नियंत्रण ठेवून गोठा कसा सक्सेस करावा. तर बघू शकतो की गोठ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या येऊ शकतात की जे आपल्याला कुठंतरी एक आपलं डाऊनफेल करण्यासाठी तेवढ्याच गोठ्याला आपल्या हानिकारक ठरू शकतात. आता त्या गोष्टी कोणत्या आहेत नेमक्या, की एखाद्या गाईला म्हणजे आपल्या एखाद्या गाईला जर आपल्या दगडी आली समजा, तर ती दगडी लवकर क्लिअर झाली तर आपलं जनावर लवकर ठीक होऊ शकतं. आणि तर ती जर दगडी म्हणजे मस्टायटिस जनावरांचा लवकर क्लिअर नाही झाला तर आपलं जनावर बाद होऊ शकतं किंवा त्याचा तो सड बाद होऊ शकतो किंवा आपलं जनावर दुधावरून जाऊ शकतं. हे खूप मोठ्या प्रकारचं नुकसान आहे. तर त्यासाठी काय करायचं नेमकं, तर गोठ्यावरती वेगवेगळ्या प्रकारचं नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे की जनावर व्यायला झाल्याच्या नंतर त्याला वेगळ्या प्रकारची एक जागा करणं तेवढंच गरजेचं आहे. बघू शकतो की जनावर व्यायला झाल्याच्या नंतर त्याला कधीही कोब्यावरती बांधू नयेत, कारण कोब्यावरती जनावरांच्या कासेला 100% प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी जनावरांना वेगळ्या प्रकारची रूम असणं गरजेचं आहे डिलिव्हरीसाठी, कारण डिलिव्हरीच्या वेळेस जनावरांचा कास जो आहे त्यामध्ये दुधाचं प्रमाण, चिकाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळं कासेच्या ग्रंथी चांगल्या प्रमाणात वाढलेल्या असतात. त्यासाठी वेगळी रूम असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपलं जनावर मस्टायटिसपासून सावध राहिलं पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जनावरांच्या आहाराचा म्हणजे की जनावरांना आपण जे पशुखाद्य किंवा हिरवी वैरण देतोय यामध्ये <clears throat> कोणत्याही प्रकारची म्हणजे कमीपणा करता कामा नये, कारण जनावरांना चांगल्या प्रकारची वैरण गोठ्यावरती उपलब्ध करून देणं तेवढेच गरजेचं आहे. जसं की आपण बघू शकतो की जनावरांना फक्त सुपर निपेर आणि दुसरा काहीतरी वेगळ्या प्रकारचा कोरडा चारा दिला तर यापासून आपल्याला चांगल्या प्रकारचं दूध भेटणार नाही. त्यासाठी जनावरांना मका असो, सुपर नेपियर असो, कडवळ असो, ज्वारी असो, या वेगवेगळ्या प्रकारच्या चाऱ्यांचं गोठ्यावरची नियोजन असणं गरजेचं आहे. आणि आपली जनावरे गाभण न जाण्याचं हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे की आपल्या जनावरांच्या जे जनावरांना जो चारा देतो आहे आपण त्यामध्ये पौष्टिक प्रमाणाचं पौष्टिक जे चारा आहे ते कुठेतरी कमी प्रमाणात होते. जुन्या जुन्या काळामध्ये बघू शकतो की रासायनिक खतांचा वापर फार कमी प्रमाणात म्हणजे क्वचितच होता. आणि सध्याच्या घडीला आपण कोणत्याही प्रकारचं पीक जरी टाकलं तरी त्याला आपण युरिया वापरतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचं रासायनिक खत वापरतो. यामुळं काय होतं की जमिनीची जी सुपीकता आहे ती कुठेतरी नष्ट व्हायला लागली आहे. यापासून आपल्याला चांगल्या प्रमाणात उत्पन्न भेटतंय हे 100% खरं आहे, परंतु जे आपण चारा जनावरांना घालतोय त्यापासून आपली जनावरं कुठेतरी त्यांच्या जे शरीराची वाढ होते किंवा त्यांचा जो माज येतोय तो व्यवस्थित येऊ शकत नाही आहे, तो कमी प्रमाणात येतो. त्यामुळं आपली जनावरे आपण जेव्हा भरतोय ती गाभण राहत नाही आहेत. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा गोठ्यामध्ये असू शकतो. त्यासाठी चांगल्या वैरणीचं नियोजन गोठ्यावरती असणं गरजेचं आहे. आणि वैरणीचं नियोजन करत असताना आपण आपल्या <clears throat> चाऱ्याला युरिया न देता आपल्या जे गोठ्यामध्ये चांगल्या प्रकारचं शेणखत आहे ते शेणखत जर आपण आपल्या चाऱ्याला सुरुवातीला जर टाकून त्याला जर त्याची वाढ जर केली तर ते चांगल्या प्रमाणात येऊ शकतं आणि त्याच्या पौष्टिक प्रमाणामुळं जनावरे गाभण राहायला मदत करतील. आपल्या जमिनीमध्ये फॉस्फरसचं प्रमाण आता कमी व्हायला लागले, कारण रासायनिक खतांच्या अतिवापरामुळं फॉस्फरसची कमतरता व्हायला लागली. त्यासाठी आपण सुपर फॉस्फेट नावाचं एक सप्लिमेंटसुद्धा आपण वापरू शकतो, कारण त्यामुळं आपल्या चाऱ्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण एक चांगल्या प्रमाणात गुणवत्ता येऊ शकते. अशा वेगवेगळ्या प्रकारचं नियोजन करूनच आपण गोठ्याचं एक वेगळ्या प्रकारे स्ट्रक्चर बनवू शकतो की कोणकोणत्या जी गोष्टी आहेत की गोठ्याला हानिकारक ठरू शकतात किंवा ज्यापासून गोठा एक आपला लॉसमध्ये जाऊ शकतो, या गोष्टींकडे नियोजन करणं शेतकरी मित्रांनी गरजेचं आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आपलं जनावर गाभण राहिल्याच्या नंतर त्याची गाभण काळामध्ये होईल तेवढी काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. कारण गाभण जनावर राहिल्याच्या नंतर आपण काय म्हणतोय की गाभण राहिले आता याच्याकडे बघायची गरज नाही आहे, परंतु गाभण काळामध्ये जनावरांची जेवढी आपण केअर करू तेवढं आपलं जनावर दुधाला चांगलं निघणार आहे आणि त्याची जी आपल्याकडं उत्पन्न घेण्याची क्षमता आहे त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न ते जनावर देऊ शकतो. त्यासाठी जनावरांची केअर करणं तेवढंच गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.